नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल Ratan Samrajyaवरती. आजच्या व्हिडिओमध्ये एक अतिशय महत्त्वाच्या आणि प्रभावी फंगिसाईडबद्दल माहिती सांगणार आहे, बायर कंपनीचे लुना एक्सपिरियन्सबद्दल. शेतकऱ्यांसाठी बुरशीजन्य रोग हे एक मोठे संकट बनले आहे, विशेषतः पावसाळ्यात अथवा थंडीमध्ये. टोमॅटो, मिरची, द्राक्ष, कांदा यासारख्या पिकावर भुरी रोग, अँथ्रॅकनोज सारखे रोग पिकांच्या गुणवत्ता आणि उत्पादन कमी करतात. पण चिंता करू नका, कारण लुना एक्सपिरियन्स हे ॲडव्हान्स सिस्टमॅटिक फंगिसाईड आहे, जे रोगांना प्रभावीपणे नियंत्रण करण्याचे कार्य करते. या व्हिडिओमध्ये आपण लुना फंगिसाईडबद्दल संपूर्ण डिटेलमध्ये माहिती पाहू. त्याची रचना काय आहे, वापरण्याची पद्धत आणि प्रमाण किती घ्यावा आणि त्याचे फायदे व गुणवत्ता याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लुना एक्सपिरियन्स हे बायर क्रॉप सायन्स कंपनीचे प्रोडक्ट आहे. शेतकरी मित्रांनो, लुना एक्सपिरियन्समध्ये घटक बघितला तर Fluopyram सतरा पॉईंट सात टक्के आणि Tebuconazole सतरा पॉईंट सात टक्के एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला बघावयास मिळते. दोन्ही ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट एकत्र येऊन जो पॉवरफुल कॉम्बिनेशन तयार झालेला आहे त्यालाच लुना एक्सपिरियन्स म्हणतात. Fluopyram म्हणजे काय? बुरशीच्या पेशीमधील मायटोकॉन्ड्रियाच्या श्वसन प्रक्रिया थांबते, म्हणजे बुरशीला ऊर्जा मिळत नाही आणि ती मरून जाते. दुसरीकडे Tebuconazole हे बुरशीच्या पेशी भिंतींच्या निर्मितीला अडथळा आणते, ज्यामुळे पेशींचे पुनरुत्पादन थांबते आणि ती पसरू शकत नाही. हे दोन्ही मोड ऑफ ॲक्शन एकत्र येऊन ब्रॉड स्पेक्ट्रम प्रोटेक्शन देतात, म्हणजे एका स्प्रेने अनेक प्रकारचे बुरशीजन्य रोग नियंत्रणात येतात. सिस्टमॅटिक असल्यामुळे हे फंगिसाईड पानामधून आत शोषले जाते आणि नवीन वाढणाऱ्या भागांना प्रोटेक्शन करते. जर तुम्ही पारंपरिक पद्धतीने फंगिसाईड वापरत असाल तर लुनाची ही ड्युअल ॲक्शन तुमचं काम सोपं करेल. उदाहरणार्थ, थंडीच्या हंगामात भुरी रोग वाढतो तेव्हा Fluopyram असलेला घटक खूप उपयुक्त ठरतो. शेतकरी मित्रांनो, बुरशीजन्य रोग हे शेतीचे वीस ते तीस टक्के नुकसान करतात. लुनासारखं ॲडव्हान्स फंगिसाईड वापरून तुम्ही हे टाळू शकता. आता चला कोणता रोग नियंत्रण करतो ते पाहू. तर लुना एक्सपिरियन्स अनेक सामान्य बुरशीजन्य रोगांना नियंत्रित करण्याचे कार्य करते. मुख्य रोग म्हणजे भुरी रोग, त्याला आपण इंग्लिशमध्ये पावडरी मिल्ड्यू म्हणतो.
हे पानावर पांढऱ्या पावडरसारखे दिसते आणि पिकांना फोटोसिंथेसिस प्रक्रिया थांबवते. साधारण द्राक्ष, मिरची, टोमॅटोवर खूप प्रकारे आढळतो. अँथ्रॅकनोज फळावर काळ्या डाग पडतात, ज्यामुळे फळ कोळपे होतात. मिरची आणि द्राक्षासाठी घातक. तिसरा आहे अल्टरनेरिया लीफ स्पॉट आणि फ्रूट रॉट. पान आणि फळावर गोलाकार डाग, विशेषतः ओलसर हवामानात. हे सर्व रोग ओलसर, थंड किंवा पावसाळ्यात वाढतात. लुना हे प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह दोन्ही पद्धतीने काम करते. म्हणजे रोग येण्यापूर्वी किंवा सुरुवातीला स्प्रे केलं तर पूर्णपणे नियंत्रण करण्याचे कार्य करते. शेतकरी मित्रांनो, लुना एक्सपिरियन्सचा प्रमाणाचा विचार केला तर एक एम एल एक लिटर पाण्यासाठी वापरावा. शेतकरी मित्रांनो, लुना फंगिसाईडच्या किमतीचा विचार केला तर बाजारात शंभर मिली, अडीचशे मिली आणि एक लिटरच्या बाटल्या उपलब्ध असतात. किंमत सुमारे सातशे ते पाच हजारपर्यंत असते. आपल्याला जवळच्या कृषी केंद्रात कमी जास्त दरात मिळून जातील. शेतकरी मित्रांनो, लुना एक्सपिरियन्स हे तुमच्या शेतीचे संरक्षण चांगल्या प्रकारे करतो. आज आपण लुना एक्सपिरियन्सबद्दल संपूर्ण माहिती बघितली. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला एव्हिसंटबद्दल माहिती पाहिजे असेल तर उजव्या साईडच्या व्हिडिओला क्लिक करा आणि जर तुम्हाला ॲप्लिगोबद्दल माहिती बघायची असेल तर डाव्या साईडच्या व्हिडिओला क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. जय जवान, जय किसान.